नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायलीला डायरीमध्ये एक नंबर सापडलेला असतो. त्यावरून ते एका बाईपर्यंत पोहोचतात आणि अर्जुन त्या बाईला बबलीचा फोटो दाखवत विचारतो की मला या मुलीच्या घरी तुमचा नंबर सापडला आहे, जो आता बंद आहे पण पत्ता इथलाच दाखवत आहे. पण ती बाई काही सांगायला तयार नसते. आता अर्जुन रागात म्हणतो की मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, या मुलीला तुम्ही ओळखता की नाही आणि तुम्ही बोलणार आहात की नाही, का मी पोलिसांना बोलवू? तर आता ती बाई घाबरते आणि म्हणते, सदाशिव आणि मैनावतीने तिला माझ्याकडे पाठवलं होतं. तर सायली विचारते की तुझ्याकडे कशाला पाठवलं होतं? तेव्हा ती बाई सांगते की मला कामासाठी मुली लागतात. तर सायली विचारते की तुम्ही कुठलं काम करून घ्यायचं तिच्याकडून? तर आता ती बाई सांगू लागते की मी त्यांना भीक मागायला लावायची आणि पाकिट पाकिटसुद्धा मारायला लावायची. हे काम मी तिच्याकडून फुकट करून घेत नव्हते, तर मी त्याचे पैसे सदाशिव आणि मैनावतीला द्यायचे. आता हे ऐकून अर्जुनाने सायलीला धक्का बसतो.